नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर Jivan Amrit Yog by doctor V Nachiket. आपण पातंजल योग सूत्र बघत आहोत. आज सूत्र क्रमांक तीन या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. ते सूत्र असं आहे, तदा द्रष्टुः स्वरूपे अवस्थानम. तदा द्रष्टुः स्वरूपे अवस्थानम म्हणजे काय? तदा म्हणजे त्यावेळी, दृष्टुः म्हणजे तुमचा आत्मा या ठिकाणी घ्यायचा आहे, आत्मा, स्वरूपे अवस्थानम म्हणजे मूळ स्वरूपात येतो, स्थिर होतो. आता याचा सूत्रार्थ तुम्हाला मराठीत सांगतो. तदा द्रष्टुः स्वरूपे अवस्थानम म्हणजे काय, की आपण जे सूत्र क्रमांक एक बघितलं होतं अथ योगानुशासनम, सूत्र क्रमांक दोन काय बघितलं होतं, योगश्चित्तवृत्ती निरोधा, आणि हे तिसरं सूत्र आहे. हे बघा, पातंजल योग सूत्र जे आहे ते प्रत्येक मागील सूत्राशी पुढील सूत्र हे जोडलं गेलेलं आहे. त्याच्यामुळे व्हिडिओ कृपया नीट बघा, नीट ग्रहण करा. काही जर अडचण असल्यास तर कृपया कॉमेंट करा किंवा पर्सनली फोन करून विचारू शकता. तर आजचा सूत्र क्रमांक तीन, तदा दृष्टो स्वरूपे अवस्थानम, याचा सूत्रार्थ मराठीतून असा आहे की सूत्र क्रमांक एक आणि दोनचं व्यवस्थित पालन केल्यानंतर आपण आपल्या मूळ स्वरूपात स्थिर होतो. म्हणजे दृष्टू म्हणजे काय, दृष्टो म्हणजे काय, आत्मा. आपला जो आत्मा आहे तो मूळ स्वरूपात स्थिर होतो. आत्मा म्हणजे काय आहे आपला, हा आत्मा आपला परमात्मा स्वरूप आहे. हे बघा, ध्यानात घ्या, आपलं शरीर हे परमात्मा स्वरूप आहे, आपला आत्मा हा परमात्मा स्वरूप आहे. परमात्म्यातून ताटातूट झाल्यानंतर आपण ह्या जगात प्रवेश करतो असं समजा या ठिकाणी. आणि मूळ जो परमात्मा आहे तो सच्चित आनंद आहे त्या ठिकाणी, अतिशय शांतता आहे त्या ठिकाणी. आपण सर्वजण परमेश्वराचे एक अंश आहोत हे ध्यानात घ्या या ठिकाणी. आणि परमेश्वरापाशी काय आहे? निखळ सुख, निखळ ऐश्वर, निखळ समाधान. आणि परमेश्वर म्हणजे सगळ्या चांगल्या गोष्टींची खाण आहे. आपला मूळ स्वभावच आनंदी आहे, त्या ठिकाणी सच्चित आनंद आहे. म्हणजे काय होतं, आपण ह्या सूत्र क्रमांक एक आणि दोनचं व्यवस्थित पालन केल्यामुळं, आपल्या मनावर व्यवस्थित नियंत्रण राहिल्यामुळं आपण आपल्या मूळ स्वरूपात येतो.
योग आचरणाद्वारेच हे सर्व शक्य आहे असं मला या ठिकाणी तुम्हाला सर्वांना सांगायचं आहे. की सूत्र क्रमांक तीनचा अर्थ या ठिकाणी असा घ्यायचा आहे की आपण जर व्यवस्थित योगाचरण केलं, आपल्या मनावर ताबा मिळवला, नियंत्रण प्राप्त केलं तर आपण आपल्या मूळ स्वरूपात येतो आणि त्या ठिकाणी फक्त सुख, समाधान, शांती आहे असं या ठिकाणी या सूत्राचा अर्थ घ्यायचा आहे. आजच्या पुरते एवढंच. आपण प्रत्येक वेळेस सांगितलेलं आहे की मी तुम्हाला सूत्राचा अर्थ जेवढा जमेल, जेवढा शक्य होईल तेवढा मराठीतून सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. हे एक ध्यानात घ्या, सर्व पातंजली योग सूत्र आहे ते सर्व संस्कृत भाषेतून सांगण्यात आलेले आहे. त्याचा आपण फोड करून, त्याचं विवेचन करून त्याचा सूत्रार्थ तुम्हाला मराठीत या ठिकाणी मी सांगणार आहे. आजच्या पुरते एवढंच. आज सूत्र क्रमांक तीन घेतलेला आहे. कृपया अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या भावना कळवा. धन्यवाद. ओम साईराम.